Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लोणी काळभोर परिसरात गांजाची विक्री करणारा जेरबंद. खुलेआमपणे गांजाची विक्री करणाऱ्या एकास गुरुवार चार मार्च रोजी कदमवाक वस्ती, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील जयहिंद नगर झोपडपट्टीतून रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास छापा टाकून लोणी काळभोर पोलिसांनी जेरबंद केलाय. अस्लम अनवर शेख, वयवर्ष पंचवीस, राहणार जयहिंद नगर झोपडपट्टी, कदमवाक वस्ती, लोणी स्टेशन, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव आहे. त्याच्याकडून दोनशे चौतीस ग्रॅम वजनाचा सुमारे सहा हजार दोनशे रुपयांचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार राहुल राजाराम कर्डिले यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राहुल कर्डिले हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार मार्च रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास गस्त घालत होते, तेव्हा पोलिसांना जयहिंद नगर झोपडपट्टी परिसरात एक इसम गांजा विक्री करत आहे अशी माहिती एका खबऱ्यामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून अस्लम शेख याला गांजा विकताना रंगेहात पकडले. त्याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.